Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
गंगाखेड नगरपालिकेमध्ये मतदान प्रक्रिया संपल्यानंतर स्ट्रॉंग रूमवरती खरं तर अ, मोठ्या प्रमाणावर सी सी टी व्हीची नजर आहे, तिसऱ्या डोळ्याची नजर आहे. मात्र गंगाखेडमध्ये केवळ प्रशासकीय नाही तर राजकीय पक्षांचा तिसरा डोळा सुद्धा आपण या ठिकाणी पाहतोय. खरं तर हा जो दोन सी सी टी व्ही आपण या ठिकाणी दर्श स्ट्रॉंग रूमच्या दर्शनी भागात पाहतोय, हे सी सी टी व्ही प्रशासनाचे नसून राजकीय पक्षांचे सी सी टी व्ही आहे आणि रितसर अ, त्यांनी या ठिकाणी तशी परवानगी घेऊन सी सी टी व्ही लावण्यात आलेला आहे. खरं तर अ, धनंजय मुंडे यांच्या बहीण उर्मिला अ, मधुसूदन केंद्रे यांच्याकडून अ, जिल्हा अ, तालुका प्रशासनाला या ठिकाणी परवानगी मागितली होती सी सी टी व्ही बसवण्यासंदर्भात. सोबतच प्रशासकीय सी सी टी व्ही आपण पा-, पाहतोय, अ, पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात आल्या, करण्यात आलेला आहे, चोख बंदोबस्त आहे. मात्र, अ, एकूणच धनंजय मुंडे यांचे मेहुणे आणि, अ, धनंजय मुंडे यांच्या बहीण उर्मिला केंद्रे यांच्याकडून रितसर अर्ज करण्यात आला होता आणि आम्हाला स्वतःचं सी सी टी व्ही बसू द्यावं अशी विनंती केल्यानंतर प्रशासनाने त्यांना या ठिकाणी सी सी टी व्ही बसवण्याची परवानगी दिली आहे. त्यामुळं गंगाखेड स्ट्रॉंग रूमवर आता शासकीय तिसरा डोळ्यासहित राजकीय पक्षांच्या तिसऱ्या डोळ्याची ही चोवीस तास या ठिकाणी नजर, आ, म, आहे. कॅमेरा पर्सन सय्यद खिजरसह Nazir Khan, T V nine Marathi, Gangakhed, Parbhani.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.